नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीच्या तारखा आलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओचा उद्देश हे आहे की तुम्हाला जी के चे प्रश्न तिथं जास्त विचारतात, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपले डाऊट जे आहे ते क्लिअर करा. आपण प्रश्न तर पाहणारच आहोत, त्याचसोबत आपण या प्रश्नांचं विश्लेषण सुद्धा आपण इथं करणार आहोत. व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय हेल्पफुल असेल, संपूर्ण व्हिडिओ पहा. ओके, पहिलाच प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. रक्तात लोहाच्या अभावी होणारा रोग कोणता? इथं ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए ॲनेमिया, ऑप्शन क्रमांक बी बेरीबेरी, ऑप्शन क्रमांक सी गलगंड, ऑप्शन क्रमांक डी दंताक्षय. ओके, तर याही चारही ऑप्शनपैकी या प्रश्नाचं उत्तर कोणतं असायला पाहिजे? जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. विद्यार्थी मित्रांनो, रक्तात रक्तात लोह असते आणि या लोहाच्या अभावी होणारा रोग कोणता आहे? तर ॲनिमिया हा रोग आपल्याला होत असतो. रक्तात लोहाच्या अभावी होणारा रोग कोणता आहे? तर ॲनिमिया हा रोग होतो. विद्यार्थी मित्रांनो, रक्तात आपल्या हिमोग्लोबिनचं प्रमाण असते आणि रक्ताचा लाल रंग जे आहे ते हिमोग्लोबिनमुळे ठरत असते. त्याचसोबत विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शरीरात रक्ताद्वारे ऑक्सिजनचं वहन केले जाते. आपल्या शरीरात सर्व पेशीपर्यंत ऑक्सिजनचं वहन रक्त करत असते. ओके, आणि त्याच्या अभावी होणारा रोग कोणता आहे? तर मग ॲनिमिया आहे. मग हा बेरीबेरी जो रोग आहे तर व्हिटॅमिन बी मुळे होतो बेरीबेरी हा रोग. ओके, गलगंड हे थायरॉइड ग्रंथीमुळे मुळे होत असतो, म्हणजे थायरॉइड ग्रंथीच्या प्रमाणामध्ये हा गलगंड हा रोग होत असतो. त्याच्यानंतर दंताक्षय, त्याला डेंटिस्ट फ्लोरोसिस असे म्हणतात. जर हा रोग जे आहे हा रोग आपल्याला व्हिटॅमिन सी मुळे आढळून येतो, त्याच्या कमतरतेमुळे आपल्याला इथं आढळून येत असतो. त्यानंतर पहा, आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक दुसरा आपण पाहणार आहोत. खालीलपैकी कोणते व्हिटॅमिन मानवी शरीर तयार करू शकते तयार करू शकते असा प्रश्न आहे. पहा, इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए ड आणि अ, ऑप्शन क्रमांक बी के आणि ई, ऑप्शन क्रमांक सी ड आणि के आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. हे प्रश्न वारंवार विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. आता पहा, तुम्हाला हे मी समजून सांगतो पहिले की आपल्या शरीराला व्हिटॅमिन खूप आवश्यक असते. व्हिटॅमिनमुळे आपल्या शरीराची बांधणी होत असते, रोग प्रतिकारक शक्ती आपल्या शरीरात तयार होत असते. त्याचबरोबर हे जे व्हिटॅमिन आहे हे निसर्गातूनही आपल्याला प्राप्त होतात, म्हणजेच फळ वगैरे झालं त्याच्यामध्ये आपल्याला प्राप्त होते, दूध झालं, दूधजन्य पदार्थ झालं, त्यासोबत अंडी, मांस, अंड्यातील पिवळा बलक, हे अशा विविध प्रकारे आपल्याला व्हिटॅमिन भेटत असते. परंतु विद्यार्थी मित्रांनो, हे जे व्हिटॅमिन आहे आपलं शरीर तयार करणारा असा प्रश्न विचारलेला आहे. आपल्या शरीरात कोणतं तयार होते? मग हे कोणते व्हिटॅमिन आहे जे श-, शरीरात तयार होतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ड आणि क, ड आणि के. ड आणि के जे आहे के हे आपल्या शरीरात निर्माण होत असते. तर पहिले मी ड बद्दल माहिती सांगतो, कशा पद्धतीनं निर्माण होतात. तर आपण जे कोवळं ऊन घेत असतो, म्हणजे सकाळचं जे कोवळं ऊन आपण घेतो, तर आपल्या त्वचेमध्ये असा एक पदार्थ राहते अर्गेस्ट्रॉल नावाचा. ते काय करतात तर ते आपल्या शरीरावर पडणाऱ्या उन्हाचं रूपांतर व्हिटॅमिन डी मध्ये करतात. त्याच्यामुळं आपले हाडं जे आहे ते मजबूत होतात. ओके, आणि आपल्याला व्हिटॅमिन डी कोवळ्या उन्हापासून मिळते, परंतु आपला शरीर ते तयार करत असते. ओके, त्यानंतर व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन के जे आहे आपल्या पोटात काही आतडे असतात, जीवाणू असतात त्या आतड्यामध्ये, ते जीवाणू व्हिटॅमिन के चे, अ, म्हणजे के ची निर्मिती करत असतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे व्हिटॅमिन, अ, ड आणि के. ओके, ऑप्शन क्रमांक सी या प्रश्नाचं उत्तर आहे. आता समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. प्रश्न क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. वारंवार विचारलेला प्रश्न आहे, स्पायरोगारा हे वनस्पती कोणत्या गटात मोडते? पोलीस भरती असो, तलाठी असो, वनरक्षक असो, त्यानंतर एन टी पी सी असो, कोणतीही भरती असो, एम पी एस सी सुद्धा असो, त्याच्यामध्ये एक मार्कासाठी हा प्रश्न विचारतो. आणि हा जे प्रश्न आहे, जर अभ्यास नसेल तर चांगल्या चांगल्यांना, अ, म्हणजे, अ, गोंधळात पाडू शकते आणि हा रिझल्ट ठरवणारा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम तर हा रिझल्ट ठरवणारा प्रश्न आहे. पहा, स्पायरोगायरा मग हे वनस्पती आहे, हे समजून घ्या की, अ, वनस्पतीचे तीन प्रकार आहेत. पहा, पहिला आहे थॅलोफायटा, ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक बी ब्रायोफायटा आणि ऑप्शन क्रमांक सी टेरिडोफायटा. मग याच्यापैकी कोणत्या याच्यात स्पायरोगायरा येते? ओके, तर याचा प्रश्नाचं उत्तर आहे थॅलोफायटामध्ये स्पायरोगायरा हे वनस्पती, अ, स्पायरोगायरा जे आहे थॅलोफायटा गटात मोडत असतात. ओके, आणि नेचे जर विचारलं तुम्हाला, नेचेही वारंवार विचारलेलं आहे. एक मिनिट, नेचे, नेचे हा वनस्पती जे आहे, नेचे वनस्पती जे आहे टेरिडोफायटामध्ये येते. हे वारंवार विचारलेला प्रश्न आहे. नेचे हा वनस्पती कशात येतात तर टेरिडोफायटामध्ये येत असते. त्याच्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा तुमच्या स्क्रीनवर आहे. खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने प्राण्यांचे वर्गीकरण केले? अतिशय सोपा प्रश्न आहे, परंतु गोंधळात टाकणारा प्रश्न आहे. इथं सारखेच ऑप्शन तुम्हाला दिसतात. ऑप्शन क्रमांक ए रॉबर्ट हुक, ऑप्शन क्रमांक बी कार्ल लिनियस, ऑप्शन क्रमांक सी रॉबर्ट व्हिटाकर, ऑप्शन क्रमांक डी ॲरिस्टॉटल. या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. विद्यार्थी मित्रांनो, वनस्पतीचं वर्गीकरण आहे, त्याच्यानंतर प्राण्यांचं वर्गीकरण आहे. वनस्पतीचं वर्गीकरण एकानं केलेलं आहे, प्राण्यांचं वर्गीकरण एकानं केलेलं आहे. म्हणजेच सजीवाचं वर्गीकरण जे आहे ते दोन व्यक्तीने केलेलं आहे. पण सजीव म्हटल्यावर पहा त्याच्यामध्ये आपल्याला प्राण्याचं वर्गीकरण विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ॲरिस्टॉटलने प्राण्यांचे वर्गीकरण केलेले आहे. जर तुम्हाला विचारलं वनस्पतीचे वर्गीकरण कोण केले, तर वनस्पतीचे वर्गीकरण जे आहे रॉबर्ट व्हिटाकरने केलेले आहे. ओके, याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रश्न मी इथं क्लिअर केले. पहा, प्राण्याचे वर्गीकरण ॲरिस्टॉटलने केले, वनस्पतीचे वनस्पती हा वनस्पती वनस्पतीचे वर्गीकरण कोणी केले तर रॉबर्ट व्हिटाकरने केले, रॉबर्ट व्हिटाकरने. जर तुम्हाला विचारलं की द्विनाम पद्धतीचा जनक कोण आहे, द्विनाम पद्धतीचा जनक आहे कार्ल लिनियस, त्याला कॅरोलस लिनियस सुद्धा म्हणतात, कार्ल लिनियस. आणि रॉबर्ट हुक तर तुम्हाला माहितच आहे की पेशीचा संशोधक आहे. रॉबर्ट हुक जे आहे त्याने पेशीचा शोध लावलेला आहे. चला समोर जाऊया, आता समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक पाचवा तुमच्या स्क्रीनवर आहे. मिक्स टाईपचे क्वेश्चन घेतलेले आहे, प्रत्येक विषयावर तुम्हाला क्वेश्चन पाहायला मिळतील, म्हणून म्हटलं की तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, कशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला विचारतात gk मध्ये, ते संपूर्ण प्रश्न तुमचे इथे क्लिअर होणार आहेत. पहा, प्रश्न क्रमांक पाचवा तुमच्या स्क्रीनवर आहे. ग्रामपंचायतीची सदस्य संख्या रिकामी जागा निश्चित करतात. ऑप्शन क्रमांक ए आहे विभागीय आयुक्त, ऑप्शन क्रमांक बी गट विकास अधिकारी, ऑप्शन क्रमांक सी जिल्हाधिकारी, ऑप्शन क्रमांक डी तहसीलदार. तर सांगा या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे. ग्रामपंचायतीबद्दल आपल्याला माहिती असायला पाहिजे. ग्रामपंचायत जी आहे, ग्रामपंचायतची स्थापना कलम चाळीस नुसार होते. ओके, आणि ग्रामपं ग्रामपंचायतीमध्ये जे ग्रामसभा होते तर त्याची कलम आहे दोनशे त्रेचाळीस. ओके, चला याच्यामध्ये पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे जिल्हाधिकारी. कोण? तर जिल्हाधिकारी काय करतात तर ग्रामपंचायतीची सदस्य संख्या निवडत असतात. आणि गट विकास अधिकारी असतो कोण? तर याला आपण बीडीओ म्हणत असतो विद्यार्थी मित्रांनो. बीडीओ काय म्हणतो? बीडीओ. जसं ग्रामपंचायतीमध्ये अं, त्याला काय म्हणतो आपण ग्रामसेवक, ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक हा जो काम करत असतो त्याच पद्धतीनं वरच्या स्तरावर जे आहे पंचायत समितीच्या स्तरावर गट विकास अधिकारी काम करतो. परंतु ग्रामपंचायतीवर तसेच ग्रामसेवकावर नियंत्रण करण्याचे काम कोणाचे आहे तर गट विकास अधिकाऱ्याचे आहे. ग्रामसेवकावर नियंत्रण कोण करते तर गट विकास अधिकारी. आणि तहसीलदार काय करते तर शहराचं कायदा व सुव्यवस्था पाहण्याचं काम ते करत असते. चला त्याच्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण.
प्रश्न क्रमांक सहावा तुमच्या स्क्रीनवर आहे. ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? अकोला जिल्हा पोलीस दोन हजार तेरा प्रश्न विचारलेला आहे, म्हणून मी म्हटलं की सर्व प्रश्न जे आहे विचारलेलेच आहे, वारंवार आलेले प्रश्न आहे, म्हणून तुम्हाला हे सर्व प्रश्न पाठ असायला पाहिजेत. ऑप्शन क्रमांक ए आहे सरपंच, ऑप्शन क्रमांक बी तलाठी, ऑप्शन क्रमांक सी गट विकास अधिकारी, ऑप्शन क्रमांक डी ग्रामसेवक. या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण काम करत असतो? चला पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ग्रामसेवक. ग्रामसेवक काय करत असतो तर ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून तो काम करत असतो. आणि ग्रामसेवकाकडे बरेचसे कामं असतात, जसं की पहा गावातील अतिक्रमण हटवणे, त्याच्यानंतर जन्ममृत्यूची नोंद ठेवणे, त्याचबरोबर विवाह म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट जे आहे त्या मॅरेज सर्टिफिकेट प्रोव्हाइड करणे, त्याचसोबत कर पावती किंवा मग घर टॅक्स वसुली करणे, त्याचबरोबर ग्रामपंचायतीमध्ये अंदाजपत्रक ठरवणे किंवा मग सादर करणे, अशा पद्धतीचे वेगवेगळे काम जे आहे ग्रामसेवकाचे आहेत. आणि हे वारंवार येणारे प्रश्न आहे, हे तुम्हाला पाठ असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. त्याचसोबत समोरच्या प्रश्नाकडे आता आपण जाणार आहोत. प्रश्न क्रमांक सातवा तुमच्या स्क्रीनवर आहे. भारताच्या राष्ट्रपतीला शपथ कोण देतात? हे बी वारंवार आलेला प्रश्न आहे. बऱ्याचशा दोन हजार चोवीस मध्ये बी बऱ्याचशा पेपरमध्ये हे प्रश्न पाहायला मिळालेला आहे. दोन हजार चोवीस ची जी पोलीस भरती झाली त्याच्यामध्ये हे प्रश्न पाहायला मिळालेला आहे. इथं ऑप्शन क्रमांक ए दिलेला आहे उपराष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक बी सरन्यायाधीश, ऑप्शन क्रमांक सी लोकसभा सभापती, ऑप्शन क्रमांक डी राज्यसभा सभापती. चला या प्रश्नाचं उत्तर आहे भारताचे सरन्यायाधीश आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे राष्ट्रपतीला शपथ देत असतात. आणि राज्यपालाला कोण शपथ देतात तर राज्यपाल आणि राष्ट्रपती म्हणजेच घटक राज्य स्तरावर जे आहे राज्यपाल काम करतात, तर देशाच्या स्तरावर कोण करतात? राष्ट्रपती काम करतात. तर भारताच्या राष्ट्रपतीला सरन्यायाधीश शपथ देत असतात. ओके, त्याचबरोबर राज्यपाल सॉरी राज्यपाल जे आहे त्यांना उच्च न्यायालयाचे न्यायाधीश शपथ देतात. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळालं असेल. मग पहा, राज्यसभा सभापती कोण असते अशा पद्धतीचं विचारतात, तर राज्यपालच सॉरी उपराष्ट्रपती जे आहे उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती जे आहे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक आठवा तुमच्या स्क्रीनवर आहे. भारताच्या राज्यघटनेत दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला होता? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. भारताच्या राज्यघटनेत दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला? हे जे मूलभूत कर्तव्य आहेत दहा ऍड केले होते कोणत्या घटना दुरुस्तीने? मग पहा, ऑप्शन क्रमांक ए चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती, ऑप्शन क्रमांक बी बेचाळीसवी घटना दुरुस्ती, ऑप्शन क्रमांक सी त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती, ऑप्शन क्रमांक बी डी सॉरी ऑप्शन क्रमांक डी बावनवी घटना दुरुस्ती. या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने दहा मूलभूत घटक कर्तव्याचा काय केलेला आहे तर समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती हे जे आहे ना याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत. मग बेचाळीसवी घटना दुरुस्ती जी आहे याला मिनी कॉन्स्टिट्यूशन आपण म्हणत असतो आणि मिनी कॉन्स्टिट्यूशनमध्ये पहा लोकसभेचा कार्यकाळ पाच वर्षावरून सहा वर्ष करण्यात आला होता. परत जी चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली होती तर त्याच्यामध्ये सहावरून परत पाच करण्यात आला होता. म्हणजे हे जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली होती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली होती एकोणीसशे शहात्तरला आणि चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली होती एकोणीसशे अठ्याहत्तरला, दोन वर्षानंतर. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती जी आहे पंचायत राजला घटनात्मक दर्जा त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार मिळालेला आहे. आणि ही जी बावनवी घटना दुरुस्ती आहे, बावनवी घटना दुरुस्ती जी आहे ती पक्षांतर बंदी संबंधित आहे. ओके, त्यानंतर नवव्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? चला या प्रश्नाचा मुंबईवाले तर या प्रश्नाचं उत्तर द्यायलाच पाहिजे तुम्ही, कारण याच्यावर प्रश्न येऊ शकतो. ऑप्शन क्रमांक ए आहे एकोणीसशे एकवीस, ऑप्शन क्रमांक बी अठराशे सत्तावन्न, ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे त्र्याऐंशी, ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे सत्त्याण्णव. चला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यायला पाहिजे. पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अठराशे सत्तावन्न मध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना झाली. मुंबईसोबतच मद्रास आणि कलकत्ता विद्यापीठाची स्थापना सुद्धा झाली होती. तुम्हाला आता माहित आहे अठराशे सत्तावन्नचा उठाव जे आहे सर्वात मोठा उठाव होता. याच्यानंतर बरेचसे काही चेंजेस झाले होते, जसं की मुघल बादशाही पद समाप्त करण्यात आला होता. हिंदी धर्मियांवर किंवा भारतीयांच्या धर्मावर कोणत्याही प्रकारचा वर्चस्व ते ठेवणार नव्हते. ओके, त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नव्हते. अशा बऱ्याचशा राणीच्या जाहीरनाम्यात ह्या गोष्टी झालेल्या होत्या. ओके, मग अठराशे सत्तावन्न मध्ये जे आहे व्हाईसरॉय कोण होते तर अठराशे सत्तावन्न मध्ये व्हाईसरॉय होते कॅनिंग, कॅनिंग. ओके, आणि कॅनिंग जे होते ते भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल होते. तुम्हाला असाही प्रश्न येते की भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण, अशा पद्धतीचा प्रश्न येते. शेवटचे गव्हर्नर जनरल कॅनिंगच होते आणि व्हाईसरॉय सुद्धा कॅनिंगच होते. यांच्या काळात बरंचसं काही झालेलं होतं. अठराशे सत्तावन्नचा उठाव यांच्याच काळात झालेला होता. त्याच्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दहावा तुमच्या स्क्रीनवर आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? याच्यावरही प्रश्न येतात विद्यार्थी मित्रांनो. जे फॉरेस्टची तयारी करायला यांनी तर शंभर टक्के हे प्रश्न करून ठेवायलाच पाहिजेत, कारण याच्यावरच प्रश्न येतात. राष्ट्रीय उद्यान कुठे आहे, त्याच्यानंतर अभयारण्य कुठे आहेत, अशा पद्धतीचे प्रश्न येतातच फॉरेस्टवाल्यांना. ऑप्शन क्रमांक ए आहे मुंबई उपनगर, ऑप्शन क्रमांक बी नागपूर, ऑप्शन क्रमांक सी गोंदिया, ऑप्शन क्रमांक डी अमरावती. चला, या संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे जे सर्वात लहान आहे ते मुंबई उपनगरला आहे, बोरीवली येथे. कुठं आहे? तर बोरीवली येथे आहे. पेंच आहे, पेंच नागपूरला आहे, पेंच. ओके, चला समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक अकरावा तुमच्या स्क्रीनवर आहे. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख कोण होते? हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख कोण होते? लातूर जिल्हा पोलीस दोन हजार अकरा, लातूर पोलीसचा आहे दोन हजार अकराचा प्रश्न. ऑप्शन क्रमांक ए राजगुरू, ऑप्शन क्रमांक बी भगतसिंग, ऑप्शन क्रमांक सी सूर्यसेन, ऑप्शन क्रमांक डी चंद्रशेखर आझाद. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चंद्रशेखर आझाद होते विद्यार्थी मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचनंतर भगतसिंग जे आहे तेवीसव्या वर्षीच म्हणजे एकोणीस तेवीसव्या वर्षी फाशीवर जाणारे आहे. ओके, त्यांनी बराचसा मोठा बलिदान दिलेला आहे. समोरच्या इकडं समोरच्या क्वेश्चनकडे जाऊया आता आपण. पहा, क्वेश्चन क्रमांक बारावा तुमच्या स्क्रीनवर आहे. The Commonweal हे वृत्तपत्र कोणाचे होते? ऑप्शन क्रमांक ए ॲनी बेझंट, ऑप्शन क्रमांक बी महात्मा गांधी, ऑप्शन क्रमांक सी पंडित नेहरू पंडित जवाहरलाल नेहरू, ऑप्शन क्रमांक डी बिपिन चंद्र पाल. तर या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका विद्यार्थी मित्रांनो. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल. शंभर टक्के तुम्हाला अशाच पद्धतीचे प्रश्न पाहायला मिळतील आणि मी जे एक्सप्लेनेशन करत आहोत ते तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जे फिरवलेला प्रश्न आहे ते फिरवलेला प्रश्न जरी आला तरी तुम्ही सहज पद्धतीने त्याला सोडवू शकले पाहिजे. याचसाठी मी तुम्हाला एक्सप्लेनेशन सुद्धा जास्तीचं करून देत आहे विद्यार्थी मित्रांनो. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवून द्या विद्यार्थी मित्रांनो, कारण अशाच पद्धतीचे व्हिडिओ जे आहे आम्ही वारंवार टाकत असतो. पहा, कॉमनवेल जे आहे, कॉमनवेल आणि न्यू इंडिया हे न्यू इंडिया हे वृत्तपत्र जे आहे ॲनी बेझंटचे होते. कोणाचे होते? ॲनी बेझंटचे होते. आणि महात्मा गांधीचं हरिजन हे वृत्तपत्र होतं. आणि यंग इंडिया, यंग इंडिया जर आलं तर महात्मा गांधीचं होतं इंडिया, यंग इंडिया. ओके, चला व्हेरी गुड. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. क्वेश्चन क्रमांक तेरावा तुमच्या स्क्रीनवर आहे. अठराशे पंच्याऐंशी मध्ये मुंबई येथे झालेल्या राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष कोण होते? महत्वाचा प्रश्न आहे, वारंवार आलेला प्रश्न आहे. अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारतात आणि थोडासा तुम्हाला असं वाटेल की फिरवलेला प्रश्न आहे, परंतु पहिल्या बैठकीचे अध्यक्ष असं जरी विचारलं असतं तरी सोपा सोपा प्रश्न असता, परंतु हे थोडासा फिरलेला प्रश्न आहे. पहा, ऑप्शन क्रमांक ए दादाभाई नौरोजी, ऑप्शन क्रमांक बी उमेशचंद्र बॅनर्जी, ऑप्शन क्रमांक सी फिरोजशाह मेहता, ऑप्शन क्रमांक डी जॉर्ज युल. आता तुम्हाला माहित आहे की फिरोजशाह मेहता जे आहे, फिरोजशाह मेहता मुंबईचा सिंह म्हणून ओळखल्या जाते, बरोबर आहे. आणि त्याचसोबत या प्रश्नाचं उत्तर जे आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे उमेशचंद्र बॅनर्जी. अठराशे पंच्याऐंशी मध्ये काय झालं होतं? राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची स्थापना केली होती. ओके, राष्ट्रीय प्र-, काँग्रेस पक्षाची स्थापना झाली होती. तर याच्यात पहिल्या बैठकीचे जे अध्यक्ष होते ते कोण होते? तर उमेशचंद्र बॅनर्जी होते. ही जे बैठक होती काँग्रेस सभेची बैठक, ही पुण्याला होणार होती, परंतु तिथं प्लेगची साथ आल्यामुळे तिथं ती झाली नाही, म्हणून ती स्थलांतर होऊन कुठं झाली? तर मुंबई येथे झालेली आहे. मुंबईमध्ये मुंबईमध्ये गोकुलदास तेजपाल संस्कृत शाळेमध्ये ही पहिली बैठक झाली होती आणि याचमध्ये पहा देशभरातून एकूण बहात्तर प्रतिनिधी हजर होते. ओके, दादाभाई नौरोजी जे आहे कलकत्ता त्याच्यानंतर झाले होतं दुसऱ्याच वर्षी, तर कलकत्ताचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. ओके, समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, इसवी सन अठराशे सॉरी इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारताकडे येणारा सागरी मार्ग कोणी शोधून काढला? परभणी पोलीस दोन हजार अकराचा प्रश्न आहे, वारंवार विचारलेला प्रश्न आहे. कोण आला होता? पहा, चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये सर्वप्रथम पोर्तुगीज आले. कोण आले? पोर्तुगीज आले. म्हणून इथं जे तीन ऑप्शन दिलेले आहे हे तीन जे ऑप्शन आहे इंग्रजांचे आहे. ओके, पहा ऑप्शन क्रमांक ए रॉबर्ट क्लाइव्ह, ऑप्शन क्रमांक बी वॉरन हेस्टिंग्ज, ऑप्शन क्रमांक सी कॅप्टन हॉकिन्स, ऑप्शन क्रमांक डी वास्को the gamma. तर या प्रश्नाचं उत्तर आहे वास्को the gamma आला होता. कोण आला होता? वास्को the gamma चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये. का आला होता? तर भारता भारत हा एक संपन्न देश होता, याच्यामध्ये मसाल्याचे पदार्थ आणि मोठी बाजारपेठ होती. त्याच्यासाठी पहा तुर्कांनी काय केलं होतं तर कॉन्स्टँटिनोपल हा शहर जिंकला होता, त्यामुळे ते खुशकीचा मार्ग जे आहे बंद पडला, म्हणून सागरी मार्गाने येण्याचा मार्ग शोधला त्यांनी. सर्वप्रथम पोर्तुगीज आले, सर्वप्रथम पोर्तुगीज आले, त्याच्यानंतर डच आले, त्याच्यानंतर इंग्रज आले, त्याच्यानंतर फ्रेज फ्रेंच आले. पहा हे त्यांचा येण्याचा क्रम पोर्तुगीज, डच, इंग्रज आणि फ्रेंच. ओके, मग पोर्तुगीजांमधून कोण आला होता? तर बोथार्लियम डायर्स आला होता. कोण आला होता? बोथार्लियम डायर्स. परंतु त्याने दक्षिण टोकाचा शोध लावला होता. दक्षिण टोकाचा शोध म्हणजे आफ्रिकेच्या दक्षिण टोकाचा शोध लावला, त्याला नाव देण्यात आलं होतं Cape of the Good Hope. त्याच्यानंतर तो समोर आला आणि तिथं वारल्या गेला होता. मग ती मिशन जे आहे ते थोडा अपुरं राहिलं होतं. त्याच्यानंतर वास्को the gamma जे आहे, वास्को the gamma आला होता भारतात आणि तो सर्वप्रथम कालिकत बंदरावर उतरला होता. कुठं उतरला होता? तर कालिकत बंदरावर. मग यांनी येत असताना तमाखू हा पदार्थ सोबत आणला होता आणि झामोरीन राजाला भेट देऊन त्याने पहिली वखार मछलीपट्टणम येथे स्थापन केली होती. आता रॉबर्ट क्लाइव्ह कोण आहे? तर रॉबर्ट क्लाइव्ह जे आहे, रॉबर्ट क्लाइव्ह हे प्लासीचं युद्ध चं नेतृत्व करणारे एक इंग्रज अधिकारी होते. रॉबर्ट क्लाइव्ह कॅप्टन हॉकिन्सच्या नेतृत्वाखाली त्यांची जहाज जी आहे भारतामध्ये प्रथम आली होती इंग्रजांची. कोणाची? तर इंग्रजांची. मग रॉबर्ट क्लाइव्हने प्लासीच्या युद्धाचं नेतृत्व केलं. प्लासीची लढाई लढाई झाली ती कोणामध्ये झाली होती? तर ती लढाई झाली होती सिराज उद्दौला आणि रॉबर्ट क्लाइव्ह म्हणजेच इंग्रजांमध्ये. मग त्यांचा जे सेनापती आहे मीर जाफर, मीर जाफरनं काय केलं होतं? तर मीर जाफरनं इंग्रजांशी हात मिळवणी केली होती. ओके विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक आपण पंधरावा पाहणार आहोत. खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला? नाशिक ग्रामीण पोलीस दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए सिंधुदुर्ग, ऑप्शन क्रमांक बी जंजिरा, त्याच्यानंतर ऑप्शन क्रमांक सी कोंढाणा, ऑप्शन क्रमांक डी प्रतापगड. तर शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला कोणता होता, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जे किल्ला आहे, सागरी किल्ला होता. तर याच्यामध्ये पहा, सागरी किल्ल्यामध्ये अं, त्यांनी हा किल्ला बांधला होता, म्हणून त्यांना भारतीय आरमाराचे जनक सुद्धा म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सोळावा तुमच्या स्क्रीनवर आहे. हडप्पा येथील सिंधू संस्कृतीचा शोध कोणी लावला? ऑप्शन क्रमांक ए आहे राखालदास बॅनर्जी, ऑप्शन क्रमांक बी आहे एस आर राव, ऑप्शन क्रमांक सी दयाराम साहनी, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. मग हडप्पा येथील सिंधू संस्कृतीचा शोध लागला कसा? तर तिथं रेल्वेचं काम चालू होतं, रेल्वेचं खुदाईचं काम चालू होतं. तर मग तिथं काय झालं होतं, तर तिथं काही अवशेष सापडले होते. मग दयाराम साहनीने त्याच्यावर परीक्षण केले, तर त्याच्यामध्ये हिंद सिंधू संस्कृतीचा शोध जे आहे दयाराम साह साहनीने लावला होता एकोणीसशे एकवीस मध्ये. मग एकोणीसशे बावीस मध्ये काय झालं होतं, तर एकोणीसशे बावीस मध्ये राखालदास बॅनर्जीने, कोणी? राखालदास बॅनर्जीने हडप्पा येथील म्हणजेच मोहनजोदाडोचा शोध लावला होता. कुठं? मोहनजोदाडोचा शोध कोणी लावला होता, तर राखालदास बॅनर्जीने. आणि हडप्पा संस्कृतीचा शोध कोणी लावला, तर दयाराम साहनी यांनी लावला होता. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सतरावा तुमच्या स्क्रीनवर आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशाचा सर्वोच्च पुरस्कार the Order of Mubarak Al Kabir हा पुरस्कार कोणत्या देशाने दिलेला आहे? म्हणजे कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे the Order of Mubarak Al Kabir, जे नरेंद्र मोदींना देण्यात आला. नुकतेच नरेंद्र मोदी जे आहे ते कुवेत दौऱ्यावर होते. कुठे होते? कुवेत दौऱ्यावर. मग इथं ऑप्शन तुम्हाला सारखे दिसतात. ऑप्शन क्रमांक ए सौदी अरेबिया, ऑप्शन क्रमांक बी इराक, ऑप्शन क्रमांक सी कुवेत, ऑप्शन क्रमांक डी इंडोनेशिया. हे सर्व काय मुस्लिम राष्ट्र आहेत. मग कुवेतमध्ये ते गेले होते आणि कुवेतमध्ये हा सर्वोच्च पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. I am P प्रश्न आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. नरेंद्र मोदी यांना मिळालेले सर्व पुरस्कार तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, वर्तमान काळात आर बी आयचे गव्हर्नर कोण आहे? ऑप्शन क्रमांक ए संजय मल्होत्रा, ऑप्शन क्रमांक बी रघुराम राजन, ऑप्शन क्रमांक सी संजय मूर्ती, ऑप्शन क्रमांक डी संजय खन्ना. अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर द्या. पहा, प्रश्नाचं उत्तर जे आहे संजय मल्होत्रा. संजय मल्होत्रा कोण आहे? तर संजय मल्होत्रा आर बी आयचे नवीन गव्हर्नर आहे. ओके, त्यानंतर एकोणीसवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. नुकताच विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राचे शिक्षण मंत्रीपद कोणाला देण्यात आले? आता नुकतीच जी विधानसभा निवडणूक झालेली आहे त्याच्यामध्ये अनेक मंत्र्यांना जे खातेवाटप झालेले आहे, महत्त्वाचे मंत्रीच लक्षात ठेवायचे विद्यार्थी मित्रांनो, जसं की क्रीडा मंत्री, त्याच्यानंतर कृषी मंत्री, असे वेगवेगळे जे खात्याचे आहे. त्याच्यानंतर गृह विभाग कोणाकडे आहे, अशा पद्धतीचे बांधकाम विभाग, आदिवासी विभाग हे लक्षात ठेवायचे आहे तुम्हाला. मग पहा ऑप्शन क्रमांक ए आशिष शेलार, ऑप्शन क्रमांक बी अशोक उईके, ऑप्शन क्रमांक सी चंद्रशेखर बावनकुळे आणि ऑप्शन क्रमांक डी दादा भुसे. तर शिक्षण मंत्री हे जे पद आहे महाराष्ट्र राज्याचं दादा भुसे यांना मिळालेलं आहे. आणि अशोक उईके यांना कोणतं मिळालेलं आहे? तर आदिवासी विभाग, आदिवासी आदिवासी विभागाचं काय मिळालेलं आहे? तर पद मिळालेलं आहे, मंत्रीपद मिळालेलं आहे. ओके, दादा भुसे जे आहे शिक्षण मंत्री. ओके, आता शेवटचा प्रश्न विसाव्या क्रमांकाचा आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. जगातील तिसरा सर्वात तरुण बुद्धिबळ स्पर्धेचा विजेता ठरलेला आहे, म्हणजे कोण ठरलेला अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए डोमाराजू गुकेश, ऑप्शन क्रमांक बी डिंग लिरेन, ऑप्शन क्रमांक सी पेंटाला हरिकृष्णन, ऑप्शन क्रमांक डी जे आहे यापैकी नाही. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे डोमाराजू गुकेश हे जे आहे सर्वात तरुण बुद्धिबळ स्पर्धेचा विजेता आहे, म्हणजेच ग्रँड मास्टर आपण त्याला म्हणत असतो बुद्धिबळ स्पर्धेचा. तर हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात तरुण आहे, परंतु भारतातील सर्वात पहिल्या क्रमांकाचा जे आहे तो तरुण बनलेला आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनल सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण डाऊट त्याचे क्लिअर करण्यात येईल. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.